A one study tour या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व विद्यार्थी मित्रांचं हार्दिक स्वागत. आज इयत्ता आठवी युरोप आणि भारत या पाठाविषयी सविस्तर माहिती, प्रश्नोत्तरे आपण बघणार आहोत. चला तर मग सर्वप्रथम आपण महत्त्वाचे सण व घटना ह्या बघू. इसवी सन चौदाशे पन्नास जर्मनीच्या जोहान्स गुटेनबर्ग याने छपाई यंत्राचा शोध लावला. इसवी सन चौदाशे त्रेपन्न ऑटोमन तुर्कांनी बायझेंटाईन साम्राज्याची राजधानी कॉन्स्टंटिनोपल जिंकून घेतले. इसवी सन सोळाशे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी या व्यापारी कंपनीची स्थापना झाली. इसवी सन सोळाशे एकोणनव्वद इंग्लंडच्या पार्लमेंटने बिल ऑफ राईट्स मंजूर केले. इसवी सन सतराशे छप्पन सिराजुद्दौला बंगाल प्रांताचा नवाब झाला. इसवी सन सतराशे सत्तावन्न इंग्रजांनी प्लासीच्या लढाईत बंगालचा नवाब सिराजुद्दौला याचा पराभव केला. इसवी सन सतराशे चौसष्ट बक्सारच्या लढाईत इंग्रजांनी मीर कासिम, शुजाउद्दौला व शहा आलम यांचा पराभव केला. इसवी सन सतराशे एकोणनव्वद फ्रान्समध्ये राज्यक्रांती होऊन प्रजासत्ताकाची स्थापना झाली. इसवी सन सतराशे नव्याण्णव श्रीरंगपट्टणच्या लढाईत इंग्रजांशी झालेल्या युद्धात टिपू सुलतान मारला गेला. इसवी सन अठराशे त्रेचाळीस इंग्रजांनी सिंध प्रांत जिंकला. इसवी सन अठराशे एकोणपन्नास दुसऱ्या शीख इंग्रज युद्धात शिखांचा पराभव होऊन शीख सत्तेचा शेवट झाला. ह्या काही महत्त्वाच्या घटना आणि इसवी सन आपण बघितलेत. आता युरोप आणि भारत या पाठातील काही महत्त्वाचे मुद्दे आपण सविस्तर बघूया. पहिला मुद्दा, प्रबोधन.
प्रबोधन म्हणजे पुनरुज्जीवन. कला, स्थापत्य, धर्म इत्यादी क्षेत्रात पुनरुज्जीवन घडून येणे म्हणजे प्रबोधन होय. प्रबोधनातून नवे विचार, नवी मूल्ये प्रस्थापित होतात. मग प्रबोधन युग कशाला म्हणतात? तर तेरावे ते सोळावे शतक हा युरोपच्या इतिहासाचा प्रबोधन काळ मानला जातो. या कालखंडात युरोपात प्रबोधन, धर्मसुधारणा चळवळ आणि भौगोलिक शोध या घटना घडून आल्या. या घटनांमुळे युरोपातील मध्ययुगाचा अंत होऊन आधुनिक युगाचा पाया घातला गेला. या प्रबोधनाचे फायदे काय झालेत? तर युरोपातील कला, स्थापत्य, तत्वज्ञान इत्यादी क्षेत्रात बदल झाले. प्राचीन ग्रीक व रोमन परंपरांचे पुनरुज्जीवन झाले. मानवतावादाला चालना मिळाली. माणसाकडे पाहण्याच्या दृष्टिकोनात बदल झाला. धर्माऐवजी माणूस हा सर्व विचारांचा केंद्रबिंदू झाला. कला, साहित्य यामधून मानवी भावभावना आणि संवेदना यांचे चित्रण होऊ लागले. प्रादेशिक भाषांमधून साहित्य निर्मिती होऊ लागली. छपाई यंत्राचा शोध. इसवी सन चौदाशे पन्नास मध्ये जर्मनीच्या जोहान्स गुटेनबर्ग याने छपाई यंत्राचा शोध लावला. छपाई यंत्रामुळे नवे विचार, नव्या संकल्पना व ज्ञान समाजापर्यंत पोहोचू लागले. धार्मिक सुधारणा चळवळ. ख्रिस्ती धर्मगुरू लोकांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन त्यांना फसवत असत. धर्माच्या नावावर लुबाडणाऱ्या या धर्मगुरूंवर विचारवंतांनी टीका करणे सुरू केले. रोमन कॅथलिक चर्चच्या जुन्या धार्मिक कल्पनांवर हल्ला चढवला. जुन्या धर्मकल्पना, कर्मकांडांचे स्तोम, अंधश्रद्धा या विरोधात युरोपात जी चळवळ झाली तिला धर्मसुधारणा चळवळ असे म्हणतात. या चळवळीमुळे धार्मिक क्षेत्रात माणसाचे स्वातंत्र्य व बुद्धिप्रामाण्य या तत्वांना महत्त्व प्राप्त झाले.
त्याच काळात काही भौगोलिक शोध सुद्धा लागले. ते कोणते? तर कॉन्स्टँटिनोपल म्हणजेच इस्तंबूल ही बायझंटाईन साम्राज्याची राजधानी होती. ऑटोमन तुर्कांनी इसवी सन चौदाशे त्रेपन्न मध्ये हे ठिकाण जिंकले. आशिया व युरोप यांना जोडणारे खुश्कीचे मार्ग या शहरातून जात असत. तुर्कांनी हे मार्ग रोखल्यामुळे युरोपीय देशांना आशियाकडे जाण्याचे नवे मार्ग शोधणे भाग पडले. युरोपीय दर्यावर्दी पंधराव्या शतकात भारताकडे जाणाऱ्या जलमार्गाचा शोध लावण्यासाठी सफरीवर निघाले. काही भौगोलिक शोध त्या काळात लागलेत. त्यात पहिले भूसंशोधक बार्थोलोम्यू डायस, जे मूळ पोर्तुगालचे होते, इसवी सन चौदाशे सत्याऐंशी मध्ये भारताचा शोध घेण्यासाठी ते निघाले. प्रत्यक्षात आफ्रिकेचे दक्षिण टोक केप ऑफ गुड होप पर्यंत जाऊन ते पोहोचले. दुसरे भूसंशोधक ख्रिस्तोफर कोलंबस, मूळ देश इटली, इसवी सन चौदाशे ब्याण्णव मध्ये अमेरिका खंडाच्या पूर्व किनाऱ्यावर जाऊन ते पोहोचले. तिसरे भूसंशोधक वास्को the gamma, मूळ देश पोर्तुगाल, इसवी सन चौदाशे अठ्ठ्याण्णव मध्ये केप ऑफ गुड होपला वळसा घालून भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील कालिकत बंदरात येऊन ते पोहोचले. सागरी मार्गाने भारतात आलेले ते पहिले युरोपीय होते. युरोपातील वैचारिक क्रांती. प्रबोधन काळातील बदलांमुळे समाज अंधश्रद्धा आणि अज्ञान यातून बाहेर पडू लागला. रूढी, परंपरा यांचा स्वीकार करताना चिकित्सक दृष्टिकोन ठेवला जाऊ लागला. हे जे वैचारिक बदल घडून येऊ लागले यालाच वैचारिक क्रांती असे म्हणतात. या वैचारिक क्रांतीने युरोपात वैज्ञानिक संशोधनाला चालना मिळाली. राजकीय क्षेत्रातील क्रांती. अठराव्या व एकोणीसव्या शतकात युरोपात आणि अमेरिकेत अनेक क्रांतिकारक घटना घडल्या. त्यामुळे या कालखंडाला क्रांतियुग असे म्हणतात. याच कालखंडातील एक प्रसिद्ध व्यक्ती लिओनार्डो the Vinci. प्रबोधन युगातील एक जगप्रसिद्ध चित्रकार म्हणून त्यांची ओळख होती. मोनालिसा व the last सपर या त्यांच्या चित्रकृती अजरामर ठरल्या. चित्रकलेबरोबरच स्थापत्य, संगीत, गणित, खगोलशास्त्र, अभियांत्रिकी या विविध विषयांवरही त्यांचे प्रभुत्व होते.
आता क्रांतियुगातील काही महत्त्वाच्या घटना आपण जाणून घेऊ. पहिली घटना घडली बिल ऑफ राईट्स, इसवी सन सोळाशे एकोणनव्वद. इंग्लंडच्या पार्लमेंटने हा कायदा मंजूर केला. या कायद्याने राजाच्या अधिकारांवर मर्यादा आल्या. इंग्लंडचे पार्लमेंट सार्वभौम झाले. इंग्लंडमध्ये लोकशाहीच्या विकासाला चालना मिळाली. दुसरी घटना अमेरिकन स्वातंत्र्य युद्ध, इसवी सन सतराशे शहात्तर ते सतराशे एक्क्याऐंशी. अमेरिकेच्या शोधानंतर साम्राज्यवादी देशांनी अमेरिकेत वसाहती स्थापन केल्या. इंग्लंडने उत्तर अमेरिकेच्या पूर्व किनारपट्टीवर तेरा वसाहती स्थापन केल्या. वसाहतींवर जाचक बंधने व कर लादल्यामुळे वसाहतीत असंतोष निर्माण झाला. जॉर्ज वॉशिंग्टन यांच्या नेतृत्वाखाली वसाहतीतील सैन्याने एकत्र येऊन इंग्लंडने पुकारलेल्या युद्धाला प्रतिकार केला. या युद्धात वसाहतींचा विजय होऊन अमेरिकेची संयुक्त संस्थाने हे स्वतंत्र राष्ट्र निर्माण झाले. पुढील महत्त्वाची घटना फ्रेंच राज्यक्रांती, सतराशे एकोणनव्वद. अनियंत्रित राजेशाही व सरंजामशाही यांच्या विरुद्ध फ्रेंच जनतेने केलेली ही सामाजिक क्रांती होती. फ्रेंच राज्यक्रांतीने जगाला स्वातंत्र्य, समता व बंधुता या मूल्यांची देणगी दिली. औद्योगिक क्रांती अठराव्या शतकाच्या उत्तरार्धात बाष्पशक्तीवर चालणाऱ्या यंत्रांच्या साहाय्याने उत्पादन होऊ लागले. हातमागाऐवजी यंत्रमाग आले. घरगुती उद्योगांऐवजी कारखाने उभे राहिले. आगगाडी, आगबोटी यामुळे वाहतूक वेगवान झाली. औद्योगिक क्रांती प्रथम इंग्लंडमध्ये झाली. औद्योगिक भरभराटीमुळे इंग्लंडचे वर्णन जगाचा कारखाना असे केले जाऊ लागले. पुढे आणखी काही महत्त्वपूर्ण घटना घडल्या, त्या आपण आता सविस्तर बघूया. व्यापारी कंपन्यांचा उदय.
नव्या सागरी मार्गाच्या शोधानंतर पूर्वेकडील देशांशी व्यापार वाढला. एकट्या व्यापाऱ्यास जहाजातून माल परदेशी पाठवणे शक्य नव्हते. अनेक व्यापारी एकत्र येऊन त्यांनी व्यापार सुरू केला. यातूनच भागभांडवल असणाऱ्या व्यापारी कंपन्यांचा उदय झाला. व्यापाराला संरक्षण. पूर्वेकडील देशांशी होणारा व्यापार फायदेशीर ठरू लागला. या व्यापारातून देशाचीही भरभराट होते हे राज्यकर्त्यांच्या लक्षात आले. युरोपातील हे राज्यकर्ते व्यापारी कंपन्यांना लष्करी संरक्षण आणि व्यापारी सवलती देऊ लागले. भांडवलशाहीचा उदय. सागरी मार्गाने होणारा पूर्वेकडील व्यापार फायदेशीर होऊ लागला. युरोपात होणाऱ्या धनसंचयाचा उपयोग भांडवल म्हणून उद्योगधंद्यांमध्ये केला जाऊ लागला. यातूनच युरोपात भांडवलशाही अर्थव्यवस्थेचा उदय झाला. वसाहतवाद. एका देशातील काही लोकांनी दुसऱ्या देशातील विशिष्ट भूभाग ताब्यात घेणे, तेथे वस्ती करणे म्हणजे वसाहत. एखाद्या आर्थिक आणि लष्करीदृष्ट्या बलशाली देशाने आपल्या सामर्थ्याच्या बळावर दुसऱ्या देशावर राजकीय वर्चस्व निर्माण करणे म्हणजे वसाहतवाद. साम्राज्यवाद. विकसित राष्ट्राने अविकसित राष्ट्रावर आपले सर्वांगीण वर्चस्व प्रस्थापित करणे म्हणजे साम्राज्यवाद. नव्या नव्या वसाहती स्थापन करणे हा साम्राज्यवादाचा उद्देश असतो. युरोपातील साम्राज्यवादी राष्ट्रांनी आशिया, आफ्रिका खंडात आपल्या वसाहती स्थापन केल्या. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना. इसवी सन सोळाशे मध्ये इंग्लंडमध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली. भारत आणि पूर्वेकडील देशांशी व्यापार करणे हा कंपनीचा मुख्य उद्देश होता. मुघल बादशाह जहांगीर याच्याकडून कंपनीने व्यापारी परवाना मिळवून सुरत येथे वखार स्थापन केली. इंग्रज आणि फ्रेंच संघर्ष.
इंग्रज आणि फ्रेंच यांच्यात व्यापारी स्पर्धा तीव्र झाली होती. कर्नाटकच्या नवाब पदावरून चालू असलेल्या संघर्षात इंग्रज व फ्रेंचही उतरले. त्यांच्यात एकूण तीन युद्धे झाली, ज्यांना कर्नाटक युद्धे म्हणतात. तिसऱ्या कर्नाटक युद्धात इंग्रजांनी फ्रेंचांचा निर्णायक पराभव केला. त्यामुळे इंग्रजांना भारतात प्रबळ विरोधक राहिला नाही. प्लासीची लढाई. इसवी सन सतराशे छप्पन्न मध्ये सिराजउद्दौला हा समृद्ध अशा बंगाल प्रांताचा नवाब झाला. मुघल बादशाकडून मिळालेल्या व्यापारी सवलतींचा इंग्रज बंगाल प्रांतात गैरवापर करीत असत. नवाबाची परवानगी न घेता इंग्रजांनी कोलकात्याच्या वखारीभोवती तटबंदी उभारली. सिराजुद्दौलाने आक्रमण करून ही वसाहत काबीज केली. इंग्रजांनी सिराजचा सेनापती मीर जाफर याला नवाब पदाचे आमिष दाखवून फितवले. सतराशे सत्तावन्न साली सिराज व इंग्रज प्लासी येथे युद्धासाठी उभे ठाकले. मीर जाफरच्या नेतृत्वाखाली लष्कर युद्धात न उतरल्यामुळे सिराजचा पराभव झाला. बक्सारची लढाई. इंग्रजांच्या बेकायदेशीर व्यापाराला आळा घालण्याच्या प्रयत्नात मीर कासिमला इंग्रजांनी नवाब पदावरून काढून टाकले. मीर कासिमने अयोध्येचा नवाब शुजाउद्दौला व मुघल बादशाह शाह आलम यांना एकत्र आणून इंग्रजांविरुद्ध मोहीम काढली. सतराशे चौसष्ट मध्ये बिहारमधील बक्सार येथे लढाई होऊन इंग्रजांनी या तिघांचा पराभव केला. अलाहाबाद येथे झालेल्या तहानुसार इंग्रजांना बंगाल सुभ्यात दिवाणी म्हणजेच महसूल गोळा करण्याचे अधिकार मिळाले. बक्सारच्या विजयामुळे इंग्रजी सत्तेचा पाया भारतात रोवला गेला. इंग्रज म्हैसूर संघर्ष. हैदर अलीने उठाव करून म्हैसूरचे राज्य जिंकले होते. हैदर अलीच्या मृत्यूनंतर टिपू सुलतान याने इंग्रजांशी अखेरपर्यंत लढा दिला. सतराशे नव्याण्णवच्या श्रीरंगपट्टणच्या लढाईत टिपू सुलतान मारला गेल्यामुळे म्हैसूरचा प्रदेश इंग्रजांना मिळाला. सिंधवर कब्जा. रशिया अफगाणिस्तानातून भारतावर आक्रमण करेल अशी भीती इंग्रजांना वाटत होती. आपली सत्ता सुरक्षित करण्यासाठी इंग्रज वायव्य सरहद्दीकडे वळले. अफगाणिस्तान जिंकायचा तर तिकडे जाणारे रस्ते सिंधमधून जात होते. सिंधचे महत्त्व लक्षात घेऊन इंग्रजांनी अठराशे त्रेचाळीस साली सिंधवर कब्जा केला.
शीख सत्तेचा पाडाव. रणजित सिंहाच्या मृत्यूनंतर अल्पवयीन मुलगा दिलीप सिंग याला गादीवर बसवून राणी जिंदन पंजाबचा कारभार पाहू लागली. सरदारांवर राणीचा अंकुश नसल्याचे पाहून इंग्रजांनी काही शीख सरदारांना फितूर केले. इंग्रज पंजाबवर आक्रमण करणार असे वाटून शिखांनी इंग्रजांवर आक्रमण केले. या पहिल्या युद्धात शिखांचा पराभव झाला. इंग्रजांचे वर्चस्व सहन न होणारे काही शीख सरदार मुलतानचा अधिकारी मूलराज याच्या इंग्रज विरोधी बंडात सामील झाले. अठराशे एकोणपन्नास साली झालेल्या दुसऱ्या शीख इंग्रज युद्धात शिखांचा पराभव झाला व इंग्रजांनी पंजाब प्रांत आपल्या राज्याला जोडून घेतला. युरोप आणि भारत या पाठातील सर्व मुद्दे या व्हिडिओमध्ये आलेले आहेत. शांततेने ऐकून चिंतन आणि मनन करून पुन्हा पुन्हा हे मुद्दे ऐका. हे संपूर्ण मुद्दे ऐकल्यानंतर या पाठावर विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरं या मुद्द्यांमध्ये आहेत. म्हणून शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने हे सर्व मुद्दे ऐका. पुन्हा भेटू नव्या व्हिडिओत नव्या माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.